ठाण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेवकाचं नाव मतदार यादीतून गायब झालंय. मुंब्र्यातील माजी नगरसेवक सुधीर भगत यांचं नाव मतदार यादीतून गायब झालेलं आहे. सुधीर भगत यांच्याकडून निवडणूक आयोगाच्या कारभारावर संताप व्यक्त करण्यात आला आहे.
का आलंय ही विचारपूस करण्याची गरज होती. मला समन्स काढले गेले पाहिजे होते, माझी हिअरिंग झाली पाहिजे होती. माझा आधार कार्ड, माझा पॅन कार्ड, माझा मोबाईल नंबर देखील तिथे रजिस्टर्ड आहे. असं न करता ह्यांनी जे डायरेक्ट नाव रद्द केलंय हे संविधानाच्या विरोधात आहे. माझा मतदानाचा अधिकार हा काढून घेण्याचा अधिकार हा कोणालाच नाही. माझी या माध्यमातून जे कोणी अधिकारी असतील त्यांना नम्र विनंती आहे तर ते नाव जसं आहे तसं गोबार करून मला जी योग्य परवानगी असते ती देण्यात यावी.
काल मतदार याद्या महानगरपालिकेत जाहीर झालेल्या आहे. मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ आहे. सगळ्या मतदार याद्यामध्ये कित्येक प्रभागाच्या बाउंड्री सोडून बाहेरचे मतदार तिथं आलेले आहे. शेकडोनी नव्हे तर हजारोनं असं झालेलं आहे. ज्या सीमा वॉर्ड रचना केली, मग वॉर्ड रचना कशाला करायची? 10,000चा 50,000चा वॉर्ड करायला टाकायचा, कुठले 50,000 मतदार घ्यायचे असं घ्यायला पाहिजे होतं. मग वॉर्ड रचना करायची, वॉर्डाची बाउंड्री करायची आणि त्या बाउंड्रीच्या बाहेरचे मतदार येतात कसे? मग याच्यामध्ये झोपलेले का निवडणूक आयोग? जर तुम्ही वॉर्ड रचना करताना उत्तरेला हे, पूर्वेला हे, पश्चिमेला हे, दक्षिणेला हे म्हणता, मग या सीमेरेषेच्या बाहेर मतदार येतात कसे?